मित्रांनो, आपण चर्चा कशावर करतोय? तर ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे. आणि ते पाहताना आपण दोन दोन राशी बघितलेल्या आहेत, त्यांच्यावरती चर्चा केलेली आहे. आज आपण तिसऱ्या राशीबद्दल बोलणार आहोत. राशीचक्रामधील तिसरी रास. तिसरी रास कोणती आहे? तर मिथुन रास. त्या राशीबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि त्या राशीच्या एका जातकाची मी तुम्हाला गोष्टही सांगणार आहे. तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्र विज्ञान आहे की थोतांड आहे आणि आपण ते समजून घेतलेलं आहे, हे विज्ञानच आहे, कारण मानसशास्त्र आणि खगोलशास्त्र याच्यावरती आधारित हा हे शास्त्र आहे. मित्रांनो, आज आपण जी रास घेणार आहोत, ज्या राशीवरती आपण चर्चा करणार आहोत, ती रास कोणती आहे? तर ती मिथुन रास आहे. मित्रांनो, राशीचक्रामधील तिसरी रास. या राशीचा जो स्वामी आहे, या राशीचा स्वामी आहे तो बुध आहे. बुध ग्रह, बुध ग्रह आहे. मित्रांनो, ही रास वायुतत्वाची आहे. ही वायुतत्वाची रास आहे. आणि या राशीचं जे चिन्ह आहे, सांकेतिक चिन्ह, बोधचिन्ह, ते आहे जुळ्या जुळी मुलं आहेत. मित्रांनो, त्या सांकेतिक जो त्याचा हे आहे, चिन्ह आहे, त्याचाही त्याच्या त्या जातकाच्या मनावरती, त्या जातकाच्या स्वभावावरती त्याचा परिणाम होत असतो आणि त्यानुसारच ती त्याची सांकेतिक ते चिन्ह दाखवलेलं आहे. मित्रांनो, ह्या राशीला, ह्या राशीची अध्याक्षर आहेत, म्हणजे जर नाव ठेवायचं असेल कोणाला, नामकरण करायचं असेल तर ह्या राशीची अध्याक्षरं कोणती आहेत? तर का, की, कु, के, को, घ, ड, छ, ह अशी यांची ह्या राशीची अध्याक्षर आहेत. मित्रांनो, लक्षात आलं असेल मी तुम्हाला काय सांगतोय ते. म्हणजे जर नामकरण करायचं असेल तर ह्या अध्याक्षरामधील कुठलाही एक अक्षर निवडून आपण त्याचं नामकरण करू शकतो. मित्रांनो, आपण त्याच्या स्वभावाकडे आपण नंतर वळूया, पुढच्या भागात वळूया, पुढची माहिती पुढच्या भागात घेऊया. मी इथे गोष्टीला सुरुवात करतो. या मिथुन राशीच्या जातकाबद्दल एक तुम्हाला गोष्ट सांगतोय. मित्रांनो, ही जी गोष्ट आहे मला माझ्याकडे जी पोचली त्याला कारण काय आहे? तर त्याचा मेवणा, त्याचा मेवणा आणि त्याच्या मेवण्याच्या आयुष्यामध्ये ज्या उलतापलती घडल्या आहेत त्यामुळे तो माझ्याकडे आला होता आणि त्यांनी त्याच्या संदर्भात माझ्याकडे तक्रार केली असं समजा. त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करण्यासाठी तो माझ्याकडे आला होता. मी ज्यावेळी ह्या राशीचा अभ्यास केला, माहिती काढली, त्यावरून ह्या राशीची एक मला गोष्ट लक्षात आली, त्याचा स्वभाव लक्षात आला. मित्रांनो लक्षात घ्या, कुठल्याही व्यक्तीचे स्वभाव गुणधर्म असतो, चांगले आणि वाईट. चांगल्या विचाराने जर तो चालला तर त्याच्या आयुष्यात आणि इतरांच्या आयुष्यातसुद्धा चांगल्या गोष्टी घडतात. पण जो चुकला, जर चुकीच्या मार्गाने गेला तर त्याच्याही आयुष्य त्याच्याही आयुष्यात आणि दुसऱ्याच्याही आयुष्यात काय होते, दुःख निर्माण होते, त्रास होतो. आपण त्या गोष्टीकडे वळूया. त्या जातकाचा जातकाला आपण एक नाव देऊया. मी कोणाच्याही नावाचा उल्लेख करणार नाही. मित्रांनो, त्याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे, अगदी ते पुरावेसुद्धा माझ्याकडे आहेत त्याचे. कारण जो मेवणा त्याचा माझ्याकडे हे प्रकरण घेऊन आला होता, त्यानंतर तीच याची मी पूर्ण माहिती काढली, अगदी लहानपणापासून, अगदी त्या पत्रिकेवरून, त्याच्या त्या कुंडलीवरून आणि त्याची इतरांकडून जी माहिती काढली लहानपणापासूनची, त्यानुसार ही गोष्ट मी तुमच्यासमोर ठेवतोय. मित्रांनो, आपण गोष्टीकडे वळूया. जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ही गोष्ट मिथुन राशीच्या जातकाची आहे. ही जी गोष्ट माझ्याकडे आली ना मित्रांनो, ती गोष्ट त्याच्या मेवण्याकडून आली. तो मेवणा माझ्याकडे एक तक्रार घेऊन आला होता आणि त्या तक्रार स्वरूपात ही गोष्ट माझ्याकडे आली. ही जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती मी. आणि त्या गोष्टीमध्ये जे काय उलतापलती त्या त्या जातकाबद्दल आहे ते मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. आपण त्या गोष्टीकडे वळूया. मी तुम्हाला त्याचं वास्तविक नाव स्वरूप तुमच्यासमोर ठेवणार नाही आहे. आपण त्याला एक नाव देऊया, त्याचं नामकरण करूया. अध्याक्षराप्रमाणे आपण कु हा शब्द घेऊया, कुमार. हा जो कुमार आहे ना मित्रांनो, बुद्धीने चांगला हुशार, म्हणजे ही ह्या राशीचा जो जातक आहे त्याची बुद्धीसुद्धा तीक्ष्ण असते, तो हुशार असतो. त्याप्रमाणेच हा जातकाची बुद्धी होती मित्रांनो. पण त्याच्या आयुष्यात ज्या काय उलतापालती घडत गेल्या ह्या कुमारच्या, त्याचं कुटुंब किती, आई वडील आणि एकूण पाच भावंड तो धरून असं ते कुटुंब, दोन भाऊ आणि दोन बहिणी आणि तो स्वतः, असं ते कुटुंब.
पण तो नववी दहावीच्या आसपास असताना त्याच्या वडिलांना वडिलांच्या पायाला एक जखम झाली होती आणि त्या जखमेनंतर त्यांच्या त्या पायाला गँग्रीन झालं आणि ते त्यांना हळूहळू तो पाय कापावा लागला. कदाचित त्यावेळी त्यांच्या ती लक्षात आलं नसेल, मधुमेह झाला असेल आणि लक्ष न दिल्यामुळे तो रोग, ती जखम वाढत गेली आणि त्यामुळे त्यांना तो पाय कापावा लागला. हळूहळू पहिल्यांदा सुरुवातीला तळवा कापला गेला, बोटं कापली गेली, असं करत करत त्यांचा तो जांघेपर्यंत पाय आला होता. तरीसुद्धा त्या गँग्रीनचा, त्या जखमेचा त्यांच्यावरती, त्यांच्या शरीरावरती परिणाम झाला होता. ते जे विष आहे ते त्यांच्या शरीरात भिनलं होतं, त्यामुळे ते जास्त काळ जगू शकले नाहीत. त्यांचं देहवासन झालं, ते मृत्यू पावलेत. आणि ही वेळ जी आली ना त्याच्यावरती, ती वेळ ह्या दहावीच्या आसपासच. त्याचं शिक्षण, तो दहावी फेल आहे, दहावी नापास झाला, पण इंग्रजी माध्यमातून त्यांनी शिक्षण घेतल्यामुळे, इंग्रजीवरती प्रभुत्व असल्यामुळे त्याला एक त्याचं प्लस पॉईंट मिळाला. आणि हुशार, तल्लख बुद्धी, अगदी हरजबाबी, त्यामुळे त्यांनी स्वतःला काय केलं, उभं केलं. आणि ह्या परिस्थितीत तो सर्वात मोठा त्या घरात, मोठा भाऊ, त्याची पूर्ण जबाबदारी, त्याच्या पूर्ण कुटुंबाची, आईची आणि त्यांच्या भावाडाची पूर्ण जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली. त्याचे आप्तेष्ट होते, त्याचे चुलते वगैरे होते, एकाच व्यवसायात त्याचे चुलते होते वडिलांबरोबर, एकच व्यवसाय होता, त्यामुळे मग तो त्यांच्याबरोबर त्या व्यवसायात तो दाखल झाला. तो व्यवसाय त्यांनी काय केला, त्या व्यवसायात त्यांनी लक्ष टाकायला सुरुवात केलं, जो वडिलांचा व्यवसाय होता. आणि हळूहळू त्यांनी स्वतःला काय केलं, तिथे स्थापित केलं. मित्रांनो, ह्या राशीचा जो जातक आहे तो अगदी कामात कार्यरत असतो, त्याचा अगदी दूरवरपर्यंत लक्ष असतं, दूरगामी लक्ष असतात त्याचं त्या कार्यामध्ये, कामामध्ये. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या त्या धंद्यामध्ये, त्या व्यवसायामध्ये दूरगामी काय मिळवले, रिझल्ट मिळवले. चांगल्या प्रकारे त्यांनी आपला त्या धंद्यावरती काय केला, बस्तान मिळवलं आणि आपल्या कुटुंबाचा तो उदरनिर्वाह करायला लागला. आपल्या कुटुंबातील आपल्या भावंडांना हवं नको तो मिळवून द्यायला लागला, आईकडे लक्ष द्यायला लागला. हे कमी वयामध्येच आलेलं वार्धक्य होतं, सॉरी त्याच्या आईला आलेलं हे वैधव्य होतं.
पण तिलाही त्यांनी सावरून घेतलं, आपल्या भावंडांनाही सावरलं. वडील अचानक निघून गेले आणि आपल्या कुटुंबाचा तो पालनपोषण करायला लागला. इथेच तो थांबला नाही. त्यांनी आपल्या भावंडांना हवं नको ते तो बघत होता. त्याच्यात त्याची एक बहीण, म्हणजे दोन बहिणीमधली मोठी बहीण, ती त्याला साथ देत होती. त्याचा मागचा भाऊही त्याला साथ देत होता. अशा त्या कुटुंबाने एकमेकाला सावरून तो कुटुंब पुढे चालला होता. त्या कुमारची जी कसरत होती तारेवरची ती चालूच होती. तो व्यवसाय सांभाळणं, परत आपलं कुटुंब सांभाळणं आणि त्या कमी वयात, आणि त्याने इमाने इतबाराने तो पेललं. लक्षात घ्या मित्रांनो, त्याने किंतु परंतु केलं नाही. त्याने कुठेही त्या गोष्टीला बगल दिला नाही. स्वार्थासाठी तो जगला नाही. अगदी तो व्यवस्थित चालला होता, आपल्या कुटुंबावरती लक्ष देत. त्याची बहीण विवाहासाठी अनुरूप झाली, विवाह करण्याच्या वयाची झाली. त्यानंतर त्यांनी तिचा विवाह करून दिला तिचा विवाह करून दिला. ती आपल्या सासरी निघून गेली. तरीसुद्धा तो आपल्या कुटुंबाला सांभाळतोय. त्याचा एक त्याला जी मदत होती घरामध्ये, कुटुंबामध्ये घर सांभाळण्यासाठी, ती एक मदत कमी झाली होती. त्याचा अभाव त्याला दिसत होता. ते आपल्या बहिणीची उणीवही त्याला भासत होती. पण त्याच्यानंतर काही काळानंतर त्यांनी त्याचाही विवाह झाला आणि त्याच्या घरात एक त्याची पत्नी त्याच्या आईची सून म्हणून दाखल झाली. त्यामुळे त्याच्या बहिणीची जी कमतरता होती ती तिने भरून काढली. सगळं व्यवस्थित चाललं होतं, सगळं अगदी गुणी गुणी गुणागोविंदांनी चाललं होतं. पण मित्रांनो, म्हणतो ना आपण की माणसाची जी वृत्ती आहे, माणसाची जी वृत्ती आहे त्या वृत्तीमुळे आपण आपल्या कुटुंबाची, आपल्या संसारिक आयुष्याची कशी माती करतो, काय होते आपल्या आयुष्यात, त्या कुटुंबाची कशी धुळधाण होते, हे ह्या गोष्टीमधून तुमच्यासमोर मी मांडणार आहे ही गोष्ट. आणि ती कशी काय धुळधाण झाली, पुढे काय काय घडत गेलं, काय काय उलतापालती घडत गेल्या, काय काय त्याच्या आयुष्यात हे झाले, उलतापालती झाल्यात, त्याचं आयुष्य ढवळून गेलं आणि त्याबरोबर त्या कुटुंबाचंही आयुष्य ढवळून गेलं.
त्या सर्व गोष्टी मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये मी ह्या राशीबद्दल जी राहिलेली माहिती आहे ती माहिती आणि ह्या राश ह्या जातकाची गोष्ट मी पूर्ण करेन, त्या कुमारची गोष्ट मी पुढे नेईन. मित्रांनो लक्षात घ्या, मी तुम्हाला एखाद्या राशीबद्दल सांगतोय, अमुक एका राशीबद्दल माहिती देतोय आणि ती माहिती देताना त्याबरोबर तुम्हाला एक गोष्टही सांगतोय. त्याच्या मागचं कारण काय आहे? ग्रहाची स्थिती. मैत्रा मित्रांनो लक्षात घ्या, त्या ग्रहाच्या स्थितीनुसार तो ग्रह त्याच्या कुंडलीत असतो. म्हणजे हा ह्या राशीचा स्वामी कोण आहे, अधिपती कोण आहे, तर बुध ग्रह, बुद्धीचा तारक. मग ह्या बुद्धीचा कधीकधी अतिरेकसुद्धा वापर होतो, बुद्धिभ्रष्टसुद्धा होतो माणूस आणि तो आपलं नुकसानसुद्धा करून घेतो. मित्रांनो त्यानुसारच मी तुम्हाला गोष्ट सांगतोय, ती समजून घ्या आणि आपल्या आयुष्यात काय कमतरता आहे, काय उणीव आहेत, कुठे चुकतोय, कुठे कमी पडतोय हे लक्षात घेऊन आपलं आयुष्य घडवा. सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.